नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
श्री बापूसाहेब भेगडे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव. तळेगाव दाभाडे येथील मावळ तालुक्याचे लोकप्रिय नेते श्रीयुत बापूसाहेब भेगडे युवा मंचने सालाबादप्रमाणे तळेगाव स्टेशन भागातील त्यांच्या सारिका कंपनीच्या प्रांगणात सर्वांसाठी स्नेहभोजन आयोजित केले होते. यावेळी श्री बापूसाहेबांवर प्रेम करणारे सर्व पक्षीय कार्यकर्ते तसेच मावळवासियांचा जनसागर लोटला होता. श्री बापूसाहेबांवर भावी समाज कार्यासाठी शुभेच्छांचा वर्षाव व्यक्त करण्यात येत होता. यावेळी श्री बापूसाहेब नागरिकांच्या प्रेमाने भारावून गेले होते. त्यांनी नागरिकांचे आभार मानून धन्यवाद व्यक्त केले.
बापूसाहेब भेगडे युवा मंच यांच्या वतीने आयोजित केलेल्या स्नेहभोजनाच्या कार्यक्रमामध्ये एकत्र आलेलो आहोत. बापूसाहेब भेगडेंबद्दल जर बोलायचं झालं तर मावळ तालुक्याच्या आणि तळेगावच्या सार्वत्रिक जीवनामध्ये, राजकारणामध्ये अग्रभागी असलेलं, तरुणांमध्ये विशेष लोकप्रिय असलेलं, आबालवृद्धांमध्ये देखील विशेष लोकप्रियता असलेलं असं हे व्यक्तिमत्व आहे. गेले 25 वर्ष तळेगाव दाभाडे नगर परिषदेमध्ये नगरसेवक म्हणून त्यांची कारकीर्द आहे. त्यानंतर संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष, अशा अनेक वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून राजकीय पटलावरती, सामाजिक संस्थांच्या माध्यमातून सतत ते चमकत राहिलेले आहेत. बापूसाहेब भेगडे यांच्याबद्दल अतिशय सवंग लोकप्रियता असलेला असा मावळ तालुक्यामध्ये एक वर्ग आहे. कुणीही गेला की त्याचं काम चुटकीसरशी करणं, म्हणजे ज्या नेत्याला आम्ही सगळे मंडळी मानतो, आदरणीय रामदास अजितदादा पवार साहेब, त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवून काम करण्याची भूमिका बापूसाहेबांनी सातत्याने स्वीकारलेली आहे. 2007च्या निवडणुकीमध्ये विधानसभेचे, 2009च्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून विधानसभेचे उमेदवार म्हणून त्यांना संधी मिळाली, परंतु जनतेनं दिलेला कौल स्वीकारून ते कधी स्वस्थ बसले नाही. सातत्यानं समाजासाठी आपण काम केलं पाहिजे, समाजाच्या तळागाळातल्या कार्यकर्त्यासाठी, सर्वसामान्य माणसासाठी काम केलं पाहिजे आणि म्हणून सातत्यानं ते मावळ तालुक्यामध्ये वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, आदरणीय दादा असतील, यांचे विचार घेऊन सातत्याने ते कार्यरत राहिले. आणि म्हणूनच आज या स्नेहभोजनाच्या निमित्ताने जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणावरती सगळ्या पक्षांमध्ये त्यांचा मित्रपरिवार आहे. म्हणजे स्नेहभोजन बापूसाहेबांनी जे योजलंय त्याच्यामध्ये फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच नाही तर मावळ तालुक्यामध्ये जे काही पक्ष आहेत या पक्षातील अनेक कार्यकर्त्यांना, नेत्यांना सातत्याने बापूसाहेबांची मदत राहिलेली आहे. आणि आदरणीय बापूसाहेबांना नानासाहेब नवले असतील, आदरणीय कृष्णरावजी भेगडे साहेब असतील, मदनजी बापना साहेब असतील, या ज्येष्ठ मान्यवरांचा देखील सातत्यानं आशीर्वाद राहिलेला आहे. आणि या तालुक्याच्या जनतेच्या संदर्भातलं जे काही स्वप्न त्यांच्या मनापेक्षा कार्यकर्त्यांच्या मनामध्ये जे काही कार्यकर्ते पाहतात, तर उद्याच्या काळामध्ये ते निश्चितपणाने यशस्वी हो असं आम्ही सगळेजण श्री स्वामी समर्थांना मानणाऱ्या श्री स्वामी समर्थांच्या चरणी सगळ्यांच्या वतीनं आमची देखील प्रार्थना राहील. आणि उद्याच्या काळामध्ये बापूसाहेब त्या तालुक्याच्या राजकीय पटलावरती कुठेतरी अग्रभागी असलेल्या आपल्याला पाहायला मिळतील.
मावळ तालुक्यातील आगळं वेगळं व्यक्तिमत्व म्हणजे बापूसाहेब. बापूसाहेबाबद्दल तालुक्यामध्ये विशेषतः तरुणामध्ये इतकं जबरदस्त आकर्षण आहे की प्रत्येक ठिकाणी जाईल की बापूचा. काल आम्ही ग्रामीण भागाचा दौरा करीत असताना आम्ही अनेक गावामध्ये गेलो, तर त्या गावामध्ये आम्हाला एकच मागणी आली. मी त्यांना प्रायव्हेटमध्ये सांगणार होता, सार्वजनिक सांगतो. त्यांनी सांगितलं की फक्त बापूसाहेब आले आणि बापूसाहेबांचा आदेश आला तरच आम्ही उद्यापासून कामाला लागतोय. अशा प्रमाणे या बापूसाहेबांचं व्यक्तिमत्व आहे आणि मी त्यांना भविष्यामध्ये हे मोठे होणारच आहे. आणि आमची सगळ्यांची आता मी पार्टीच्या विरुद्ध एकमेव व्यक्तिमत्व अशा मावळ तालुक्यामध्ये की त्यांच्यामध्ये कुठली पार्टी आडवी येत नाही आहे. अशा बापूसाहेबांना शुभेच्छा देतो.
माननीय बापूसाहेब भेगडे युवा मंच स्नेहभोजनाच्या निमित्तानं आपण सर्वजण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. आम्ही एक प्रामाणिकपणे एक त्यांना निरोप देण्यासाठी आलेलो आहेत की आम्ही ग्रामीणमध्ये महायुतीचा प्रचार करत असताना राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते अण्णा आमच्या एक वेळा तरी आले पाहिजे. प्रत्येक गावाला अण्णांनी भेट द्यावा अशी आमची महायुतीची विनंती आहे त्यांना.
मावळ तालुक्याचे ज्येष्ठ नेते, संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बाप्पांना भेगडे यांच्या या स्नेहभोजनाच्या निमित्तानं तळेगाव दाभाडे शहर असेल, देहूरोड असेल, देहू शहर असेल, या विविध शहरातून हे सर्व मान्यवर मंडळी आज या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. या निमित्तानं बाप्पांना या सगळ्या जाऊन भेटून एक सदिच्छा भेट देतात आणि त्यांच्याशी मनसोक्त गप्पा होतात. खरं तर या ठिकाणी सर्व कार्यकर्ते, जुनी मंडळी असतील, तरुण मंडळी असतील, एकत्र येतात, स्नेहभोजनाच्या निमित्तानं गप्पा होतात, बोलतात, विचार विनिमय होतं आणि जुन्या आठवणींना उजाळा येतो. असा या बाप्पांच्या स्नेहभोजनानिमित्त सर्व कार्यकर्ते खूप दिवसांनी भेटलेत. त्यांना त्या एक निमित्त म्हणून अण्णाचं स्नेहभोजन आहे आणि या स्नेहभोजनाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी सर्व उपस्थित राहिलेत.
त्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि अण्णांना त्यांच्या भावी कार्यास हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
अण्णांचं कार्य अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे काय आहे ते आणि व्यापाऱ्यांना त्यांची चांगली साथ आहे. आणि आजच्या या मेळाव्यामध्ये मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो की सरांनी त्यांनी बोलून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना चांगलं मार्गदर्शन केल्याबद्दल मी त्यांचे हार्दिक आभार मानतो.
खरं तर मावळ तालुक्याचं एक सर्व युवकांचा आधारस्तंभ आणि मावळ तालुक्यातील ग्रामीण भागातील आमचे वारकरी असतील, शेतकरी असतील, यांचं एक आधारवड असलेले हे भेगडे कुटुंब आणि या भेगडे कुटुंबातील गेले 25-30 वर्ष तालुक्याचे नेतृत्व करणारे आमचे अण्णा यांनी मग शेतकरी असतील, युवक असतील किंवा वारकरी असतील यांच्यासाठी सर्व क्षेत्रामध्ये दोन शब्दामध्ये अण्णांचं सांगणं शक्य नाही. अण्णांबद्दल जर सांगायचं म्हटलं तर खऱ्या अर्थाने 2-3 तास बोलावं लागेल. एवढं काम अण्णांनी गेल्या 25-30 वर्षामध्ये तळेगाव असेल, मावळ असेल, सर्व पुणे जिल्ह्याच्या पंचक्रोशीमध्ये आणि अण्णांचं जर नाव कुठेही पुणे जिल्ह्यात घेतलं तर मला वाटत नाही कुठल्या आमदाराच्या खासदाराच्या नावाची आम्हाला गरज पडती. आणि अण्णांच्याही पुढे आमदार खासदार लावण्यापेक्षा जसं अण्णा म्हटलं तरी पूर्ण तालुक्यामध्ये काम होतं. आणि खऱ्या अर्थाने अण्णा हे आमच्या सर्व तरुणांचे एक आधारस्तंभ आहेत. आणि जगद्गुरू तुकाराम महाराजांचं जे भव्य दिव्य मंदिर या भंडारा डोंगरावरती सुवर्ण मंदिराचं काम चाललंय, त्या कामामध्ये देखील अण्णांचा फार मोठा या ठिकाणी मदत कार्य आहे आणि आम्हा सर्वांना मार्गदर्शन हे त्या ठिकाणी करत आहेत. खऱ्या अर्थानं जोका रंजला गांजला त्यासी म्हणे जो आपुला देव तेथेची ओळखावा, अशा प्रकारचं एक वृत्ती अण्णांच्या माध्यमामधून आम्हाला तालुक्यामध्ये काम करताना पाहावंच वाटतं. आणि अण्णांकडे पाहून आम्ही सर्व तरुण या ठिकाणी तालुक्यामध्ये 80% समाजकारण आणि 20% राजकारण या माध्यमातून काम करत आहोत. पक्ष कुठे
अतिशय सुस्वभावी आणि सरळ सतत दुसऱ्यांना मदत करणारा नेता म्हणलं तर वावगं ठरणार नाही. अण्णा श्री क्षेत्र भंडारा डोंगराच्या माध्यमातून फार मोठी काम या भंडारा डोंगरावरती करीत आहे. त्यांच्या माध्यमातून जो 200 कोटीच्या मंदिराचं काम भंडारा डोंगरावरती होत आहे आणि दरवर्षी अण्णा या ठिकाणी जेवणाचं सर्व पक्षीय कार्यक्रम आपला जेवणाचा ठेवत असतात. त्यातून एक स्नेह मेळावा या ठिकाणी या निमित्तानं होतो. तर अण्णांना मी माझ्या वतीने शुभेच्छा देतो त्यांचं पुढील.
बापूसाहेब भेगडे युवा मंच या माध्यमातून हे मावळ तालुका नव्हे तर महाराष्ट्रातले असंख्य कार्यकर्ते जे बापूंवरती मनापासून प्रेम करतात, असं त्यांचं दरवर्षाला या ठिकाणी सातत्याने माझ्या माहितीप्रमाणे 11-12 वर्षापासून सगळं मित्रपरिवार या ठिकाणी बापूंना सदिच्छा भेट देण्याकरता या ठिकाणी येत असतो. आणि बापूंचं देखील वर्षानुवर्ष याच स्नेह कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीच्या माध्यमातून असंख्य कार्यकर्ते असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, वडीलधारी लोक असतील, भगिनी असतील, यांच्यावरती प्रामुख्याने लक्ष देऊन या मावळ तालुक्यामधल्या अडीअडचणी सोडवण्याच्या माध्यमातून बापूसाहेब या माध्यमातून काम करत असतात. अशा
माननीय
बापूसाहेब भेगडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो आणि त्यांचं खूप आशीर्वाद आमच्यासाठी आहे. स्वराज नगरी देखभाल संस्थेतर्फे आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत आणि अशा व्यक्तींना दीर्घायुष्य लाभो ही आमची स्वामीचरणी प्रार्थना असेल.
आज या ठिकाणी सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होणारे बाप्पा यांनी तुमच्या आमच्यासाठी एकमेकाच्या गाठीभेटी व्हाव्यात त्या दृष्टिकोनातून स्नेह भोजनाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. अण्णांच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर तळेगाव नगर परिषदेच्या माध्यमातून उपनगराध्यक्ष असतील, अध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, या माध्यमातून त्यांनी तळेगाव शहरामध्ये, तळेगाव गावामध्ये मोठा जनसंपर्क ठेवलेला आहे. प्रत्येकाशी कार्यकर्त्याशी ते मन मिसळून वागतात. संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न, ऊसाचे प्रश्न सोडवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे तालुक्यामध्ये बाप्पांना फार मोठा गोता निर्माण झालेला आहे. या ठिकाणी बाप्पांना बोलायचं म्हटलं, बाप्पांना हे राजकारणी नाही. मागची विधानसभा जर डोळ्यासमोर ठेवली तर तुमच्या लक्षात येईल, मागच्या वेळेस 20 वर्ष तालुक्याला, 25 वर्ष तालुक्याला आमदार नव्हता. श्रेष्ठीने सांगितलं अण्णाला, त्यावेळेस तुम्ही थांबा, पुढच्या वेळेस तुम्हाला संधी देऊ. त्यावेळेस सुनील शेळक्यांना संधी दिली आणि त्यांच्या मागे ठामपणे उभं राहून त्यांनी त्याला निवडून आणलं. आता मला हे सांगायचं आहे की सुनील शेळक्यांनी देखील मन मोठं केलं पाहिजे. त्यांना आता माझी बारी झाली, आता तुमची बारी होऊ द्या, असं मोठ्या मनाने त्यांनी सांगितलं पाहिजे. त्यांना हे जर नाही घडलं तर मावळामध्ये हवा तुमची सुटलेली आहे, लोहा गरम आहे, एक ठोका टाका.
अण्णांनी आयोजित केलेल्या स्नेहभोजनाच्या निमित्तानं या ठिकाणी आलेल्या सर्वच बंधू भगिनींचं मनापासून स्वागत आहे. स्नेहभोजन हे एक निमित्त असतं स्नेह संवादाचं, कारण अण्णांनी प्रत्येक गावामध्ये, वाडी वस्तीवर देखील ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या त्या ठिकाणी प्रेमानं, आपुलकीनं, स्नेहानं माणसं जोडण्याचं काम केलं आणि त्यावेळी त्याच्यातून सुद्धा आपण सुद्धा एखादं स्नेहभोजन आयोजित केलं पाहिजे. या माणसांचं प्रेम आणि या प्रेमातून मी कधीच उतराई होऊ शकत नाही ही भावना त्यांनी कायम जपली. म्हणून समाजसेवेचं व्रत हाती घेत असताना कृषी क्षेत्र असेल, अध्यात्म असेल, कला, क्रीडा, साहित्य आणि या प्रत्येक सामाजिक विश्वामध्ये काम करताना अनेक माणसं जोडण्याचं काम अण्णांनी केलं. आणि माणसं जोडत असताना प्रत्येक माणूस जवळ आल्यानंतर अतिशय स्नेहानं बोलावं, त्याची काही समस्या असेल, त्याची काही अडचण असेल ती समजून घ्यावी आणि ती अडचण सोडवण्यासाठी मनापासून प्रयत्न करावा. आणि अण्णांना एकदा अडचण लक्षात आल्यानंतर अण्णांचा एकच फोन कुणाला जरी गेला तरी ती अडचण लगेच सुटते, हे मावळ तालुक्याला सुद्धा नेमकेपणानं माहिती आहे. म्हणून आज
महिंद्रामधले सर्व मित्र परिवार इथं आलेला आहे. आज मी वैभव पवार, महिंद्रामध्ये युनियन प्रतिनिधी म्हणून काम बघतो.
आणि बापू देहूमध्ये मी आता 8 ते 10 वर्षापासून राहतोय. बापूंबद्दल बऱ्याच गोष्टी मी ऐकले. त्यांनी बऱ्याच प्रत्येक क्षेत्रात बापूंचं कार्य चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे. शेतकऱ्यांचं असेल, सामाजिक कार्य असेल, कुठेही मदत लागेल तिथे बापू कायमच मदतीला उभा असतात. आणि असंच कार्य तुमच्याकडून घडत राहावं आणि भविष्यात तुम्ही अजून मोठ्या मोठ्या पदावरती जावं, पुढे जाऊन आमदार खासदार केलं तुम्ही असावं, अशी आमची इच्छा आहे, जेणेकरून आमच्या अजून समाजाची चांगली सेवा घडेल. आणि
आदरणीय बाप्पू अण्णा भेगडे, संत तुकाराम कारखान्याचे उपाध्यक्ष, आमचे मार्गदर्शक यांचं स्नेह भोजनाच्या कार्यक्रमानिमित्त आज इकडं तालुक्यातला पूर्ण युवा वर्ग, महिला वर्ग, ज्येष्ठ मंडळी आज या स्नेह भोजनासाठी मोठ्या संख्येने प्रचंड गर्दी झालेली आहे. आमच्यासारख्या युवक कार्यकर्त्यांची एक प्रामाणिक इच्छा आहे की आम्हाला अण्णांना विधानसभेमध्ये पाठवण्याची प्रामाणिक इच्छा आहे. अण्णा गेले 25 वर्ष आले संघटनेमध्ये प्रामाणिक काम करत आहे. कारखान्याचं काम असेल, भंडारा डोंगराचं काम असेल, तळेगाव नगर परिषदेमध्ये काम असेल, तर अण्णांनी हे प्रामाणिक काम करून अण्णांचा हा युवकांमधला जो आवाज आहे हा आवाज मुंबईच्या विधानसभेमध्ये पोहोचला पाहिजे, हीच आमच्या युवा कार्यकर्त्यांची प्रामाणिक इच्छा आहे.
मावळ तालुक्याचे नेते आदरणीय बापूसाहेब भेगडे हे दर साल बादप्रमाणे त्यांच्या तालुक्यातील प्रत्येक गावात, शहरातल्या सगळ्या मित्र आणि सर्व जवळच्या कार्यकर्त्यांना स्नेहभोजनाचा कार्यक्रम नेहमीप्रमाणे करतात. गावगावचे तंटे, वादविवाद, ग्रामपंचायती अशा बऱ्याचशा भानगडी बापूसाहेब नेहमी सोडवत असतात आणि त्या माध्यमातून त्यांच्यावर प्रेम करणारा एक फार मोठा जनसमुदाय या मावळ तालुक्यामध्ये निर्माण झाला आहे. आणि तो जनसमुदाय त्यांना दरवर्षी बापूसाहेब स्नेह भोजन या निमित्ताने घालत असतात. आणि खऱ्या अर्थानं उद्याच्या काळामध्ये बापूसाहेबांच्या सर्व मनातील इच्छा आकांक्षा या स्नेहभोजनाच्या निमित्ताने सर्व कार्यकर्त्यांच्या खरं तर मनातील इच्छा आकांक्षा बापूसाहेबांच्या निमित्तानं पूर्ण होतील, अशा पद्धतीच्या शुभेच्छा या निमित्तानं देतो.
मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी देहूरोड शहर महिला प्रवक्ता आणि आम्ही आज पूर्ण देवरोडची अख्खी राष्ट्रवादीची टीम आम्ही बापण्णांच्या शुभेच्छा देण्यासाठी आणि स्नेहभोजनासाठी इथे आलेलो आहोत. आता बापांना हे गेल्या 11 वर्षापासून हे स्नेहभोजनाचा कार्यक्रम करत असतात, कारण आजकालच्या धावपळीच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्या कुणाकडे वेळच नाही की दोन गोष्टी बोलला या काय कामाच्या धावपळीमध्ये, तर ह्या अशा स्नेहभोजनाच्या कार्यक्रमामध्ये सर्व परिसरातील अख्ख्या मावळ तालुक्यातील लोक एकत्र येतात आणि एकमेकांशी बोलणं होतं, आचार विचारांची देवाणघेवाण होते आणि सर्व समाविष्ट असा हा कार्यक्रम बापूंना हे गेल्या 11 वर्षापासून राबवत आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.